शेती करून करायचं काय, पिकवायचं काय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि त्यासोबत दारू या देशात खूप खपते, आवडते सगळ्यांना, लोक पितात. पण सगळ्यात चांगली दारू जर मी नाही पिलो, पण जे पिले ते सांगतात, सगळ्यात चांगली दारू कशापासून तयार होत असेल तर मोहापासून होता होते म्हणतात. आणि सरकारची त्याला बंदी आहे. शेतकऱ्याच्या शेतात झाड असेल ना बंदी, साग असेल कापायला बंदी. म्हणजे दारू खपताय पण तुम्ही तुमच्या मोहाचा उपयोग करून घेऊ शकत नाही, तिथे मनाई आहे. द्राक्षापासून दारू बनते, ज्वारीपासून दारू बनते, त्याची परवानगी नाही. इथेनॉल तयार होतं, देशात सगळ्यात मोठं गरज आहे पेट्रोलची. चाळीस वर्षाच्या वर्षाच्या तंत्रज्ञानामध्ये बनावट धागा आला, कापसाचे भाव पडलेत, कापसाची गरज संपली. तुम्ही घर बांधाल, पूर्वी लाकूड लागायचं, आता त्याऐवजी लोखंड वापरलं जातं. लाकडाचे भाव गेलेत, लाकडाचं मार्केट संपलं, अनाजाचं मार्केट संपलं. तुम्ही प्रत्येक गोष्ट बघा, प्लास्टिक आलं, निदान पानाच्या पत्राळी तयार करायच्या ते सुद्धा मार्केट संपलं तो शेतकऱ्याच्या हातचं. त्याच्याऐवजी काय, प्लास्टिकच्या पत्राळी आल्या. शेतीमध्ये दोन पैसे मिळतील असा कुठलीही बाब आजच्या या घडी घडीला आतापर्यंत मी जेवढी कारणं सांगितली त्याच्यामुळे संपली आहे. स्वागताध्यक्ष सरांनी बोलताना उल्लेख केला आहे शेतकऱ्यांची मुलांची लग्न. खर तर हा विषय मला वाटतं मी पहिल्यांदा पंधरा वर्षापूर्वी मांडलाय एका शेतकरी संघटनेच्या संमेलनामध्ये, मेळाव्यामध्ये. त्यानंतर तो मुद्दा मी वारंवार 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 मांडत आलोय. आता तो लोक म्हणजे सगळे लोक मांडायला लागलेत. कदाचित शक्य आहे शरद जोशी सारख्याच्या सानिध्यात राहिल्यामुळे कदाचित पुढल्या गोष्टी आमच्या लवकर लक्षात येत असाव्यात. मी ते उदाहरण मी सुद्धा आतापर्यंत वारंवार मांडलं, तुमच्यापैकी अनेकांनी ऐकलं आहे, तरी मी आता त्याचं रिपिटेशन करतोय, पुन्हा एकदा ते उदाहरण तुमच्या समोर ठेवतोय. शेतीचं एकंदरीत दिशा काय? सगळं जग पुढे पुढे जात असते, सगळे व्यवसाय प्रगती पथाकडे जात असते. समाजाची संस्कृती कालच्यापेक्षा आजची चांगली, आजच्यापेक्षा उद्याची चांगली.
कालची आर्थिक स्थिती आजच्यापेक्षा वाईट, आज चांगली आणि आपलं भविष्य उज्ज्वल असावं असा एकंदरीतच जगरूढीचा प्रवास आहे. पण शेतीबद्दल काय आहे त्यासाठी जर चांगलं उदाहरण असेल तर तेच आहे, मी वारंवार देत आलोय. एकोणीसशे ऐंशी म्हणजे आज सुमारे वीस आणि पंचवीस पंचेचाळीस वर्षापूर्वी तेव्हा आम्ही जवान होतोय, आमची लग्न व्हायची होती आणि संघटनेत आलो होतो, बिल्ले लावून जोश होता. सगळे लोक घोषणा द्यायचे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, भीक नको हवे घामाचे दाम. पण आमच्या वयाची जी मुलं होती ना त्यांचं लक्ष तिकडे कमी असायचं घोषणामध्ये. आमची आवडती घोषणा एकच होती, साहेबाची पोरगी काय म्हणते आणि शेतकऱ्या नवरा नाही म्हणते. आता त्यावेळेस आमची दुःख काय होतं आमचं त्यावेळेस की शेतकऱ्याची मुलगी आम्हाला मिळत होती आणि आम्हाला साहेबाची मुलगी पाहिजे होती, कारण आमच्या क्वालिटीची, आमच्या गुणवत्तेची मुलगी मुलं, कारण त्या काळात मुली कमी शिकायच्या, मुलं जास्त शिकायचे. त्या काळात ग्रॅज्युएशन झालेले किंवा उच्च शिक्षण घेतलेले मुलं यांना शेतकऱ्याच्या मुली तर मिळायच्या, पण तितक्या शिक्षण झालेल्या मुली मुली शेतकरी समाजामध्ये उपलब्धच नव्हत्या. मग आम्हाला आमच्या क्वालिटीच्या मुली जर पाहिजे असेल तर ती मुली मुलगी साहेबाच्या घरी होती आणि आम्हाला ती पाहिजे होती आणि आम्ही ती घोषणा द्यायचो, शेतकरी शेत साहेबाची पोरगी काय म्हणते, शेतकरी नवरा नाही म्हणते. आज पंचेचाळीस वर्ष झाले, आता शेतकऱ्याच्या मुलाला साहेबाची पोरगी जाऊ द्या, साहेबच सांगून गेले शेतकरी मुलगी द्यायला तयार नाही. कुठे चाललंय शेती, कुठे चालली आपली ही शेती? शेतीचं एकंदरीत चित्रण, शेतन शेतीची एकंदरीत दिशा कुणीकडे चालली, मागे मागे चालली की पुढे पुढे चालली, की शेतकरी आता शेतकऱ्याला मुलगी द्यायला तयार नाही. शेतकऱ्याचं हे एक दुःख. जेव्हा शेतकरी संघटनेने महिला आघाडीची निर्मिती केली आणि महिलांचे दुःख काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आता महिलांची दुःख दुःख जर जाणून घ्यायची असेल तर शरद जोशी काही स्वतः शेतकरी महिला नव्हते, त्यांना एकच मार्ग होता, महिलांना बोलतं करणे. मग त्यांनी मेळावे घेतले, शेतकरी महिलांना बोलतं केलं.
तर त्या एका शिबिरामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये, म्हणजे पुन्हा एकदा चाळीस वर्षापूर्वी, एका महिलेने काय म्हणावं, म्हणजे त्या काळात अक्षरशः मी हादरून गेलोय. म्हणजे काय, म्हणजे कंठ दाटून म्हणजे शब्द सोडा, पण मी तो वाक्य ऐकून हादरलोय. त्या महिलेने काय म्हणावं एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये, ती म्हणाली होती, शरद भाऊ, शेतकऱ्याच्या घरी गाय म्हणून जन्माला देवाला देवाने आम्हाला गाय म्हणून जन्माला घालावं, बकरी म्हणून जन्माला घालावं, पण मुलगी म्हणून जन्माला घालू नये. गाय बिमार पडली तर माझा नवरा, आडाचा दीड शब्द आहे आमच्याकडे, काहीही करतो, डॉक्टर आणतो तिला दुरुस्त करतो, आणि मी घरात पंधरा दिवस तापानं फनफनते, माझा नवरा मला दवाखान्यात सुद्धा नेत नाही. चला, चाळीस वर्षानंतर आज महिलांची, शेतकरी महिलांची स्थिती काय आहे विचार करा. जर त्याच्यापेक्षाही जर वाईट असेल तर शेतकरी समाज चालला कुठे, शेती चालली कुठे, काय भविष्य आहे उद्या शेतीचं? हा विचार शेतकरी करत नाही, त्याला करायची गरज नाही. याचं कारण तो दिवसभर कष्ट करतो, एवढा थकतो का घरी आल्याला तो पडला की त्याला झोप लागते. विचार करायचा प्रश्नच नाही, वेळच नाही. मग विचार करू कोण शकतं? जी शेतीच्या थोडी बाहेर पडली, त्यांना थोडी उसंत मिळाली आणि जे डोक्यात येतं ते कागदावर उतरवता येतं, अशी सृजक मंडळी ज्यांना आपण साहित्यिक म्हणतो, त्यांनी ही विचार करायची गरज आहे आणि त्यांनी असा विचार करावा म्हणून आपण ही साहित्य संमेलन घेतो. आणि शेतीची वेगवेगळी दुःखे, शेतीची वेगवेगळी आर्त, शेतीमधलं काय आनंद असेल ते, काय दुःख असेल ते वेगळ्या नजरेत पाहायला शिकवण्याचं काम हे शेतकरी साहित्य संमेलन करतो. आपण आपल्या हँडबिल मध्ये स्वस्त स्पष्टपणे लिहितो की इतर साहित्य संमेलन आहे आणि शेतकरी साहित्य संमेलन आहे हे याच्यात काहीही साम्य नाहीत. शेतकरी साहित्य संमेलन म्हणजे हौशा गौशा नवशांनी यायचं, इथे येऊन आपले गुण प्रदर्शित करायचे, कविता वगैरे काय सादर करायच्या, लोकांकडून टाळ्या मिळवायच्या, स्वतःची कॉलर टाईट करायची आणि चार चौकात जाऊन फोटो मिरवायचा की मी संमेलनाला गेलो होतो आणि लोकांनी मला स्टँडिंग ओवेशन दिलं होतं. त्यासाठी हे साहित्य संमेलनच नाही. हे साहित्य संमेलन आहे प्रशिक्षण शिबिर.
आम्ही स्पष्टपणे सांगतो, साहित्यिकांना असं वाटतंय की आम्हाला सर्वच कळतंय आणि शेतकरी साहित्य संमेलन असं म्हणतंय की तुम्हाला काही कळत नाही. आणि काय कळत नाही हा डोळा उघड्यात उघडा उघडण्याचं सामर्थ्य हे व्यासपीठ साहित्यिकांना देतो, जेणेकरून साहित्यिकांच्या जाणीवा समृद्ध होतील. दोन डोळे आहेत, ज्या त्या डोळ्याने जे दिसत नव्हतं ते दिसायला लागेल, किंवा मग ते डोळे बंद करा नंतर दिसायला लागेल. ही दूरदृष्टी, ही दिव्य दृष्टी या व्यासपीठावरून दिली जावी असा आमचा प्रयत्न असतो. आणि आम्ही हे साहित्य संमेलन आजपर्यंत तेच केलं करत आलो. ही सगळी उदाहरणे आपण पाहिली तेव्हा दिसले की शेती तर मागे मागे चालली, काही भविष्य तर काही दिसत नाही. मग ही वेळ काय आली? ही दोन चार माझ्या माझ्या अंदाजाने जे आहेत ते दोन चार क्लू देतो की असं काय झालं. सर्व मान्य आहे की शेतमालाला रास्त भाव मिळत नाही, हे सर्व शेतीच्या दुःखाचं मूळ कारण आहे. पण मग आता त्याच्या मागे जर जायचं, शेतीमालाला भाव का मिळत नाही आणि का मिळाले नाही, तर आपल्याला थोडा विचार करावा लागेल. एकोणीसशे साठ मध्ये जेव्हा या देशात लोकांना दोन वेळ खायला अन्न मिळत नव्हतं, लोक त्या काळात बदा बदा उपासाने मरायचे, अन्न वाचून तळमळून मरायची. त्या काळात सरकारने काय केलं, सर्वात पहिलं काम केलं, हरित क्रांती आली. हरित क्रांती आल्यामुळे उत्पादन वाढलं, जोडीला रासायनिक खते आली, पुन्हा उत्पादन वाढलंय. आता शेतकरी आहे, त्याला उत्पादन वाढलं की तो एवढा खुश होतो की आई, मी मागे नागपूरला बोलताना म्हटलं होतं की कुठलीही आई आपल्या लेकरावर जेवढं प्रेम करत नाही, आता महिला आहेत, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या महिलावर जेवढं, मुलावर जेवढं, अपत्यावर जेवढं प्रेम करत नाहीत ना, तेवढं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम शेतकरी त्याच्या उभ्या पिकावर करतो. त्याचं ते अपत्य असतं. शेतकरी सरकारने हरित क्रांती आणली, शेत हिरवंगार झालंय, भरपूर पिकायला लागलं, आणि जसं मूल नाचायला लागलं का आई खुश होऊन जाते, वा माझं मुलगा चालतंय, माझं मुलगा बोलतंय, माझं मुलगा चालतंय. ती ताण भूक विसरते ना. हा शेतकरी सुद्धा ताण भूक विसरून गेला आणि त्याच्यात रममाण झाला. त्याला असं वाटलं की आता आपलं शिवार हिरवं झालंय, शेत हिरवं झालंय, खूप पिकायला लागलं, आता आमचे घर धनधान्याने भरून जातील आणि आमच्या सगळे दिशा बदलून जाईल.
आणि नेमकं तीच गोष्ट हेरून सरकारने शेतमालाचे भाव पाडले. उत्पादन वाढत गेलं पण उत्पादन उत्पन्न कधीही वाढलं नाही. हा तिकडे खुश राहिला शेतकरी की माझं उत्पादन. आजही शेतकरी काय प्रयत्न करतो, तो उत्पादन वाढवासाठीच करतो. तो मुळातच सृजक प्राणी आहे. शेतकऱ्याचा प्रयत्न तर तोच असतो की माझं उत्पादन कसं वाढेल, आणि तिथेच तो फसतो. उत्पादन वाढीमुळे भाव पडलेत हे सगळ्यात पहिलं कारण. त्याच्या जोडीला आधुनिक तंत्रज्ञान आलं, नवनवीन बियाणे आले, हॉर्टिकल्चर आलं, टिश्यू कल्चर आलं, पुन्हा उत्पादन वाढलं आणि भाव पडत राहिले. आणि त्याच जोडीला एक पुन्हा अत्यंत वाईट गोष्ट ठरली ठरली कुटुंब नियोजन. आता याला कुणीच सरळ जे माझ्याशी सहमत होणार नाही. कुटुंब नियोजन या देशात आलं हे शेतमालाच्या भाव पाडण्यातलं एक प्रमुख कारण ठरलं. तोंडच कमी झाली खाणारी. आता ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना चांगलं राहायचं आहे, संसार छोटा ठेवायचा आहे, पण मी शेतकरी आहे, मला मला पिकवायचं आहे, मला खाणारी तोंड जास्त पाहिजे ना. ती तोंड थांबली. एकाच्या दोन, दोनचे चार होण्याऐवजी एका हम दो हमारे दो झालेत. उत्पादन तर खूप वाढत राहिलं पण संख्या घटत राहिली. भाव न वाढण्याचं ते एक कारण झालं. पलीकडला एक मुद्दा, एवढं सगळं असताना अन्न सुरक्षा, राशन कार्डवर अन्नधान्य यामुळे अनाजाचे भाव पडले. पण पुन्हा एक गोष्ट घडली. हे बघा, या चाळीस वर्षामध्ये स्थित्यंतर कशी घडली शेतीमध्ये. आणखी एक गोष्ट गोष्ट घडली. पूर्वी अंगावर कपडा म्हणजे फक्त कापूस, कापसाचा कपडा असायचा. चाळीस वर्षाच्या वर्षाच्या तंत्रज्ञानामध्ये बनावट धागा आला, कापसाचे भाव पडलेत, कापसाची गरज संपली. तुम्ही घर बांधाल, पूर्वी लाकूड लागायचं, आता त्याऐवजी लोखंड वापरलं जातं. लाकडाचे भाव गेले, लाकडाचं मार्केट संपलं, अनाजाचं मार्केट संपलं. तुम्ही प्रत्येक गोष्ट बघा, प्लॅस्टिक आलं.
निदान पानाच्या पत्राळी तयार करायच्या, ते सुद्धा मार्केट संपलं होतं शेतकऱ्याच्या हातचं. त्याच्याऐवजी काय, प्लास्टिकच्या पत्राळी आल्यात. शेतीमध्ये दोन पैसे मिळतील असा कुठलीही बाब आजच्या या घडी घडीला आतापर्यंत मी जेवढी कारणं सांगितली त्याच्यामुळे संपली आहे. शेती करून करायचं काय, पिकवायचं काय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि त्यासोबत दारू या देशात खूप खपते, आवडते सगळ्यांना, लोक पितात पण. सगळ्यात चांगली दारू जर मी नाही पिलो पण जे पिले ते सांगतात, सगळ्यात चांगली दारू कशापासून तयार होत असेल तर मोहापासून होता होते म्हणतात. आणि सरकारची त्याला बंदी आहे. शेतकऱ्याच्या शेतात झाड असेल ना बंदी, साग असेल कापायला बंदी. म्हणजे दारू खपतय पण तुम्ही तुमच्या मोहाचा उपयोग करून घेऊ शकत नाही, तिथे मनाई आहे. द्राक्षापासून दारू बनते, ज्वारीपासून दारू बनते, त्याची परवानगी नाही. इथेनॉल तयार होतं, देशात सगळ्यात मोठं गरज आहे पेट्रोलची, मोठ्या प्रमाणावर आयात करावं लागतं, देशातलं डॉलर परकी डॉलर खर्च करावं लागतं. जेट्रोपा आहे किंवा साध्या अन्नधान्य धान्यापासून सुद्धा जे इथेनॉल बोल तयार केलं तर बाईक चालू शकते, ती सुद्धा परवानगी नाही. हा सगळा विचार करण्याची साहित्यिकांना या दिशेने विचार करण्याची गरज आहे. आणि हा सगळा विचार करून मग आपलं साहित्य पुढे नेण्याची गरज आहे, तरच भविष्यात शेतीला काहीतरी भविष्य आहे, नाही तर पुढे भविष्य अजिबात नाही. कुणावर विसंबून राहण्यासारखं हे काही नाही. आता एक कृषी विभागाचा विषय निघाला. कृषी विभाग म्हणजे काय असतं, तुम्हाला दोन वाक्यात सांगतोय आणि माझं प्रास्ताविक संपवतो. कृषी विभाग, सरकार जे बजेट ठेवतं शेतीसाठी त्यातला सगळ्यात मोठा हिस्सा तर कृषी विभागच खाऊन जातो, शेतकऱ्यापर्यंत काहीच पोचत नाही, प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत काहीच पोचत नाही. तुम्हाला ते जर एक ट्रॅक्टरसाठी एक लाख रुपये अनुदान सरकार देत असेल तर ते एक लाख रुपये देताना त्यांच्या अधिकारशाहीवर जवळजवळ पंचवीस लाख खर्च होतात, तेव्हा कुठे तुमच्या हाती एक लाख पडतोय, म्हणजे सगळा हिस्सा तेच खाऊन जातात. असो, पण हा जो कृषी विभाग आहे यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये काय केलं माहित आहे का? उत्पादन वाढवा, रासायनिक खते वापरा, आधुनिक तंत्रज्ञान वापरा. हा शासकीय पातळीवर जवळजवळ मागील वीस पंचवीस वर्ष कार्यक्रम राहिला.
म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी एवढंच काम केलं का अधिक पिकवा आणि त्याचा पगार घेतला. आता म्हणतायत कमी पिकवा, रासायनिक खत वापरू नका, गांडूळ खत वापरा, गोमूत्र वापरा, सेंद्रिय शेती करा. अर्ध आयुष्य वापरा म्हणून सांगण्यात खर्च केलं, त्याचा पगार उचलला. आता वापरू नका म्हणून सांगणार, त्याचा पगार उचलणार, संपलं त्यांचं आयुष्य, पेन्शन सुरू. एकंदरीत शेती समोरच्या समस्या या अशा आहेत, या तऱ्हेच्या आहेत. मी तुमच्या समोर काही उदाहरणं ठेवली. आपण याच दिशेने विचार करावा. फार लिखाणाला खूप मोठा स्कोप आहे. चांगलं चांगलं लेखन येऊ द्या. मी तर त्यापूर्वी पण म्हटले, आज पण परत एकदा म्हणतो की शेतकऱ्याने जो स्वतः शेतीवर राबतो त्याने लिहिण्याची गरज आहे, त्याने लेखना लेखणी हातात घेण्याची गरज आहे. त्याच्याशिवाय खरं पुरं चित्र साहित्यामध्ये शेतीचं येणार नाही. शेतकऱ्याने एका हातात नांगर आणि दुसऱ्या हातात लेखणी हे घेऊन साहित्याची निर्मिती करावी, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपलं लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद. नमस्कार.